आज बारामती शहरात संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुर्दैवी निधनानंतर त्यांच्या पार्थिवाच्या अंत्यदर्शनासाठी राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बारामती येथे आगमन झाले आहे. यावेळी संपूर्ण बारामतीत शोककळा पसरलेली पाहायला मिळत आहे. जनतेसह कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने अंत्यदर्शनासाठी उपस्थित आहेत. राजकीय मतभेद विसरून आज सर्व पक्षीय नेते एकत्र आले असून अजित पवारांच्या जाण्याने राज्याच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसून येत आहे. हा क्षण केवळ एका नेत्याचा नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक भावनिक व निर्णायक क्षण ठरत आहे. अंत्यसंस्कार विधी थोड्याच वेळात पार पडणार असून संपूर्ण राज्याचे लक्ष या शोकमय कार्यक्रमाकडे लागले आहे. आपण पाहत आहात Nirbhid Janta News. ब्रेकिंग न्यूजसाठी आमच्यासोबत रहा.